जालना जिल्हा महानगरपालिका मराठवाड्यातील कितवी महानगरपालिका आहे? तर पाचवी महानगरपालिका आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. जालना जिल्ह्यामध्ये किती नगर परिषदांची संख्या किती आहे? तर मित्रांनो, आता नगर परिषद संख्या 3 आहे, पहिले 4 होती, आता जालना महानगरपालिका झाल्यामुळं आता 3च नगर परिषद आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्या 3 नगर परिषद कोणत्या कोणत्या आहेत ते सुद्धा ध्यानात ठेवा. तर अंबड नगर परिषद आहे, त्यानंतर परतूर नगर परिषद आहे आणि त्यानंतर भोकरदन ही एक नगर परिषद आहे. लक्षात ठेवा, एखाद्या वेळेस तुम्हाला विचारतील खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये नगर परिषद नाही, ते 3च आहे, अंबड, परतूर, भोकरदन, म्हणजे बाकीचे जे 5 राहिले त्याच्यामध्ये नाही आहे, हे लक्षात ठेवा. अंबड, परतूर, भोकरदन, अपभो, अंपभो, अंपभो लक्षात ठेवा नगर परिषदेसाठी तुम्ही, अंप भो, अंबड, परभणी, भोकरदन, आपलं परतूर, सॉरी परतूर, हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्यामध्ये नगरपंचायतची संख्या किती आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, नगरपंचायतची संख्या जी आहे ती आहे 4. 4 कोणत्या कोणत्या आहे? तर जाफराबाद ही एक नगरपंचायत आहे, बदनापूर ही एक नगरपंचायत आहे, त्यानंतर मंठा ही एक नगरपंचायत आहे आणि त्यानंतर घनसावंगी ही एक नगरपंचायत आहे. ते लक्षात ठेवा मित्रांनो, घनसावंगी ही सुद्धा काय एक नगरपंचायत आहे. व्यवस्थित हे करून ठेवा. जालना जिल्ह्यामध्ये उपविभागीय कार्यालयांची संख्या किती आहे? तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये जी उपविभागीय कार्यालय आहे त्यांची संख्या सुद्धा 4 आहे. ते सुद्धा जालना, अंबड, भोकरदन आणि परतूर, हे लक्षात ठेवा. जालना, अंबड, भोकरदन आणि परतूर उपविभागीय कार्यालय जिथं SDM असतात. जालना जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ किती आहे? तर जालना जिल्ह्यामध्ये विधानसभा मतदारसंघ 5 आहे मित्रांनो. कोणते कोणते आहेत? तर बदनापूर आहे, भोकरदन आहे, घनसावंगी, जालना, परतूर. कोणते कोणते आहे? बदनापूर सांगितलं तुम्हाला मी, भोकरदन, घनसावंगी, त्यानंतर जालना आणि परतूर. ह्या सगळ्या आपल्याकडं आपल्या जालना जिल्ह्यामधील <clears throat> 5 विधानसभा मतदारसंघ आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. जालना जिल्हा न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? जालना जिल्हा जे न्यायालय आहे त्या न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर मित्रांनो, या न्यायालयाची स्थापना 1992 रोजी झाली होती, 22 ऑगस्ट 1992, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्याची समुद्र सपाटीपासूनची उंची किती मीटर आहे? जालना जिल्ह्याची समुद्र सपाटीपासूनची उंची किती मीटर आहे? तर 534 मीटर आहे.
2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्याची घनता किती? आता हे 2011च्या जनगणनेनुसार घेतलेलं आहे मित्रांनो, तर 254 एवढी ही जनगणनेनुसार जालना जिल्ह्याची घनता आहे 2011च्या. 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्याची साक्षरता किती टक्के आहे? तर जालना जिल्ह्याची जी साक्षरता आहे ती 71.52% आहे, लक्षात राहू. 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर मित्रांनो, लिंग गुणोत्तर जे आहे ते 937 आहे. चांगले प्रश्न पाठ करून ठेवा, या प्रश्नाच्या बाहेर काही येणार नाही.